एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती लेखी परीक्षेसंदर्भात उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुमची लेखी परीक्षा कधीपासून सुरुवात होणार आहे त्या संदर्भात एक परिपत्रक समोर आलेलं आहे, एक माहिती समोर आलेली आहे ऑफिशियल. तर मित्रांनो, नाशिक ग्रामीणची ही अपडेट आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही आता इथं पोलीस शिपाई भरती लेखी परीक्षेसाठी 2022-23साठी सूचना देण्यात आलेल्या आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांसाठी सूचना इथं बघू शकता. पोलीस भरती 2022-23 अंतर्गत पोलीस शिपाई या पदाच्या भरतीसाठी दिनांक 19/6/2024 ते 22/6/2024 या कालावधीत शारीरिक मोजमाप व मैदानी चाचण्या आयोजित करण्यात आलेल्या होत्या. दर दिवशी घेण्यात येणाऱ्या मैदानी चाचण्यांमध्ये एकत्रित गुण उमेदवारांना त्याच दिवशी सक्षम सांगून सदरचे एकत्रित गुण मान्य असलेल्यांकडून स्वाक्षऱ्या घेण्यात आलेल्या आहेत. तरी दर दिवशी घेण्यात आलेल्या मैदानी चाचण्यांमध्ये निकाल त्या त्या दिवशी नाशिक ग्रामीणच्या घटकाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, पुढे मैदानी चाचण्यात ज्या उमेदवारांना किमान 50% गुण मिळाले आहेत अशा उमेदवारांकडून एकाच या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी पात्र ठरतात व मैदानी चाचणीत किमान 50% म्हणजे किमान 25 गुण मिळवणाऱ्या उमेदवारांकडून लेखी परीक्षेसाठी उमेदवारांकडून पात्र ठरवण्यात येतात. तर बघू शकता की नाशिक घटकात बघा पोलीस शिपाई या पदासाठी 1565 उमेदवारांनी मैदानी चाचण्या दिल्या होत्या. त्यात 680 उमेदवारांना 25पेक्षा अधिक गुण मिळालेले होते आणि त्यामध्ये बघा सदर उमेदवारांकडून एकाच या प्रमाणात 316 एवढे उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत. तर बघू शकता आणि मित्रांनो तात्पुरते स्वरूपाचे पात्र झालेले आहेत आणि सदर उमेदवारांची तात्पुरती प्रवर्गनिहाय यादी सोबत जोडली आहे. सदर तात्पुरते पात्र उमेदवारांपैकी एकापेक्षा जास्त ठिकाणी लेखी परीक्षेत बसणार नाही याची खात्री घ्यावी. तर इथं देण्यात आले लेखी परीक्षेत तात्पुरते पात्र उमेदवारांना आपले नाव, चेस्ट क्रमांक व इतर अनुषंगिक माहिती बरोबर असल्याची खात्री करावी. या संदर्भाने आपण काही अडचण असल्यास नाशिक ग्रामीण पोलीस नियंत्रक कक्षाकडील इथं नंबर दिलेला आहे मित्रांनो, या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता तुम्हाला काही अडीअडचण आली तर. ठीक आहे, तर 48 तासाच्या आत संपर्क साधावा. आणि पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षा ही बघू शकता 7/7 तारखेपासून तुमची लेखी परीक्षा होणार आहे. 7/7/2024 रोजी सकाळी 7 वाजता इथं ॲड्रेस पण देणार आहे, भुजबल नॉलेज सिटी, आडगाव, नाशिक येथे प्रस्तावित आहे. तरी उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी प्रवेशपत्रासह मित्रांनो तुमचे हॉल तिकीट घेऊन ते तुम्हाला हजर राहायचं आहे आणि जे उमेदवार गैरहजर राहतील त्यांना अपात्र समजण्यात येईल असे त्यांनी इथं माहिती कळवण्यात आलेले आहेत, उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.